आणि बघू शकता तुम्ही कसा आहे आवाज, कसा खडखड येतोय, कसं लागतंय. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता वाजले पावणे अकरा आणि मी चालले शाळेत सोडायला अभिज्ञाला. तर अभिज्ञाला आज पाणीपुरी खायच्या, ती पण शाळेत जायच्या आधी, त्यामुळं पहिल्यांदा मी जाणार आहे पाणीपुरीच्या गाड्यावर पाणीपुरी खायसाठी आणि नंतर मग शाळेत सोडायला जाणार आहे. आणि इकडं बघा काय चाललंय, इकडं बघा काय चाललंय, गोलूचं काय चाललंय बघा.
आणि पेन्सिल पेन्सिल आणि माझं बघा, मी पेन्सिल ठेवायला लागले.
आणि इकडे ही काय करायला लागल्या बघा,
मी पेन्सिल ठेवायला, मी साबण घेऊन चालले आज.
बॉक्स घेतलाय साबणाचा मोकळा, काय पण असते पोरांचं बारक्या. ए चल की चप्पल घाल, कुठं घातली चप्पल? चप्पल तर इथं खाली पडली आणि घातली म्हणतोय वे. पर्स घेतो, पैसे हातात घ्यायचं नाही. चला, पैसे चांगलं नसते बघा, पैसे घेतलेले हातात. तिला पा पर्समध्ये ठेव, ते काका कावते मग पाणीपुरीवाला काका कावते ती हातात पैसे घेतल्यावर. ठेव लवकर पटकन ना, ठेव की मग पाणीपुरी कॅन्सल, पाणीपुरी खायची कॅन्सल, त्याला पैसे ठेवायला सांग मग आधी.
पैसे ठेव.
चल तिकडं कुठं चाललाय? चला. काय नाही लय इकडून जाऊया चल. ओ, हिथनं जवळ पडतंय रे. डान्स करते, डान्स करते का मग आता? डान्स करणार आहे? डान्स डान्स करून दाखव. टेंगे टेंगे कर, टेंगे टेंगे नाही कर मग एकदा, मग गुळा चॉकलेट करते. आधी टेंगे टेंगे कर, मग करणार चॉकलेट. टेंगे टेंगे कर. मम्मी पण नाही चॉकलेट करणार. <laughs> असं वे परत कर नीट. ए तर आत्ताच मी शाळेत सोडून आली अभिज्ञाला आणि पाणीपुरीचा गाडा काही बंदच होता, त्यामुळे तिला पाणीपुरी काही मी घेतली नाही. आता म्हटलं काय शाळेतनं सोडून येताना जर चालू असला गाडा तर खायला घालायची पाणीपुरी, नाहीतर मग संध्याकाळी पाचलाच तिला घेऊन जायला लागणार पाणीपुरी खायला. आणि गोलूर आमच्या बसला इथं आणि माझ्या मागं लागलाय गुळाचं चॉकलेट कर म्हणून. तर आम्ही गुळाचं चॉकलेट करणार आहे दोघांना खायला, कारण की सर्दी झाल्या, खोकला झालाय आणि असं म्हणतात की गुळानं कफ कमी होतो, त्यामुळं गुळ रोज खायला दिला पाहिजे. आणि असं गुळ खायला द्यायचं म्हणलं की पोरं गुळ खात नाहीत, त्यामुळं मी काय करणार आता गुळाचं चॉकलेट तयार करणार आहे आणि त्याची रेसिपी तुम्हाला पण दाखवणार आहे. तर तुम्ही तुमच्या मुलांना ही रेसिपी नक्की देऊ शकताय तयार करून.
किती खुश झाला चॉकलेट खाणार आहे म्हणल्यावर. नाही नाही तर ते मी साहित्य घेतलंय, तुम्हाला दाखवते काय काय साहित्य घेतलंय ते. तर इथं ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि इथं गुळ घेतलाय, त्यातला गुळ निम्मा संपलाय. इकडे चाललंय गुळ खायचं काम. गुळ संपलाय, मी जास्त गुळ घेतला होता आणि इथे थोडंसं आलं पण घेतलेलं आहे, कारण जरा तिखट पण पाहिजे ना थोडंसं. आणि याच्यामध्ये वेलदोड्याची पूड पण टाकणार आहे. तर आता ही पातेलं गरम करत ठेवूया गॅसवर आपण, कारण गुळ वितळू वितळून घ्यायचा आहे. आता मी गुळ आणि आलं मिक्स केलेलं आहे आणि आपण पातेल्यात टाकूया. तर सगळा गुळ टाकायचा आहे आणि काय करायचं माहिती आहे का, गुळ वितळून घ्यायचा सगळा. आलं आणि गुळ चांगला मिक्स करून घ्यायचा, म्हणजे आल्याचं थांब थांब की जरा चमचा हलवू दे. आल्याची टेस्ट आहे ना गुळात चांगली मिक्स झाली पाहिजे. मी चॉकलेट करते आणि गोलू आमचा कट्ट्यावर बसलेला आहे. असं पण तो कट्ट्यावर असतोय नेहमी बसलेला, त्याला कधी चॉकलेट खायला असं झालंय. तर आपल्याला हे पूर्ण चांगलं वितळून घ्यायचं आहे. आता मी याच्यात थोडे वेलदोड्याची पूड टाकणार आहे बरं का, मी काय दाखवत नाही कारण की गुळ थोडा असल्यामुळे ते करपण्याची शक्यता जास्त, त्यामुळं वेलदोड्याची पूड थोडी टाकते याच्यात. आता आता इथे गुळाची चॉकलेट तयार करून झाली ती आणि गोलूला दम निघते का बघा. गरम आहे चॉकलेट, सांगते बरं का त्याला गरम आहे, थांब जरा, ती गार झालं की मग निसटतं असं वाई लगेच निसटायला लागलेलं आहे. आणि एवढं भारी लागतं ना चॉकलेट हे, तुम्हाला असं वाटणार पण नाही की गुळाचं चॉकलेट केलेलं आहे. काय पोळतंय जरा गार होते की. आणि बघू शकता तुम्ही कसा आहे आवाज, कसा खडखड येतोय. आणि गोल्याने एक उचलून पण घेतलं. कसं लागतंय? <laughs> मस्त लागतंय चॉकलेट. एवढं भारी झालंय, गोलूला दम निघाला झालाय, तो सगळं चॉकलेट संपवायला लागलेला आहे, कारण की आता या अभिनयाला पहिला ठेवायचं आहे ह्याच्यातलं. आणि त्याला भरपूर आवडलंय चॉकलेट, करून करून वाचतंय. <laughs> दीदीला ठेवायचं नाही, दीदीला काय आणलंय आपण? गोलू म्हणतो दीदीला कुरकुरे आणलंय, मला चॉकलेट खाऊ दे सगळं. मी चप्पल ठेवायचं स्टँड मागवलंय आणि ते आत्ता आलेलं आहे बघा. आणि गोलूची धडपड चालली आहे, ती काढ म्हणून कात्री आणून मला काढून दाखव स्टँड कसं आलंय. तर चपल्या इथं मला ठेवायला लागत होत्या आणि बाहेर चपल्या ठेवायचं म्हणलं तर कोण पण घेऊन जायचं बाहेर चपल्या, त्यामुळं बाहेर चपल्या ठेवायचं बंद केलंय. आणि ह्या चपल्याचा पसारा दिसतोय म्हणून हे आम्ही स्टँड मागवलं. तर हे खोलून दाखवते तुम्हाला.
गोलूची झपड किती बघाय त्याला, किती बघ उत्सुकता लागल्या बघायची काय आहे त्यात. कापला का? इकडं कापूया.
तुका
आता हे मी तुम्हाला दाखवते ओपन करून कसं आलंय. तर हे असं आहे. आता मी जोडते याला. लेटरचं काही कसं थांब की बघू दे. मला काय समजत नाही कसं जोडायचं हे. अरे मला बघू दे कसं जोडायचं आहे. इथं इथं दाखवलंय असं. काय आहे का अजून? खिळे आहेत, खिळे. थांब होता बाबा आल्यावर बघूया हे कसं जोडायचं आहे. हम्म, समजलं. हे खिळे दिले ती आणि आता मी जोडून घेते आणि मग तुम्हाला दाखवते सगळं.